नमस्कार मित्रांनो, सावल्याची जणू सावली. पंचवीस सप्टेंबर प्रोमध्ये एकनाथाच्या मुलाला छातीमध्ये होल असतं आणि सावलीचा गळा चांगला असल्यामुळे गावातली श्रीमंत हस्ती भैरवी त्याचा फायदा घेते. भैरवी ही खूप छान गायिका असते. तिची मुलगी तारा तिला शिकवण्याचा ती खूप प्रयत्न करते, पण काही केलं ताराच्या गळ्यात काही सूर नसतात. भैरवी एका शाळेत जाते आणि ताराला गायला सांगते, पण तारा मात्र खूप बेसूर गात असते. आता सावली गायला लागते आणि भैरवी शॉक होऊन जाते. ती नंतर पोचते एकनाथाच्या घरी आणि मी सावलीला शिकवणार असं बोलते. ती सावलीला घरी तर बोलवते, पण धुनी भांड्याची काम करायला लावते आणि बाकीच्या मुलींना ती शिकवत असते, पण सावली मात्र ऐकून ऐकूनच शिकते. एकनाथाचा छोटा मुलगा आपू खूप रडत असतो. डॉक्टर सांगतात त्याच्या छातीला होल आहे, ऑपरेशन करावं लागेल. आता भैरवी त्याचा फायदा उठवते आणि ऑपरेशनला पैसे देऊन एक करारनामा करून घेते आणि त्यावर एकनाथाची सही घेते. त्यामध्ये असतं सावलीचा आवाज कायमसाठी तिच्याकडे घाण. आता सावली मोठी होते आणि मंदिरात गात असते. तेवढ्यात भैरवी येते आणि तिला खूप मारते. तिची तारा दिसायला अतिशय सुंदर असते, पण सावलीच्या आवाजाने ती एक प्रसिद्ध गायिका म्हणून प्रसिद्ध झालेली असते. ती तारा सावलीला म्हणते, काय गं, माझ्या आईने शिकवलंय तुला, नाहीतर तुला सुराची काही माहिती तरी का? घरी सावलीला बघायला पाहुणे येणार असतात, पण सावलीची वहिनी मात्र त्यावर हसत असते आणि म्हणते, मला नाही वाटत या जन्मात त्या सावलीचं लग्न होणार. आईबापाने ऐश केली आणि कुठल्या मुहूर्तावर हिला जन्म दिला काय माहिती. सारंग मेंदळे हा गाडीमध्ये ताराचे गाणे ऐकत असतो, जे सगळे सावलीने गायलेले असतात. भास्कर आणि पायल तिलोत्तमा मेंदळ्याच्या घरी जातात. ते असते कॉस्मेटिक कंपनीची मालकीन. आता अमृता चहा घेऊन येते. पायल म्हणते, ह्या कोण आहेत? भास्कर म्हणतो, ह्या घरच्या मोठ्या सून, अगदी प्रेमळ, मायाळू आणि कॉस्मेटिकचं जे बघतात त्या सौंदर्यवती ऐश्वर्या मेंदळे. ऐश्वर्या आवरत असते. तिचा नवरा येतो आणि म्हणतो, वा, ऐश्वर्या एवढी सुंदर दिसते की आरसा पण लाजेल. ऐश्वर्या म्हणते, तो ऑफिसला जा आणि त्याला ढकलून जायला सांगते. रात्री पार्टी असल्यामुळे भास्कर आणि पायल वेलकमसाठी ज्या मॉडेल लागत असतात त्यांचे फोटो घेऊन आलेले असतात. पायल म्हणते, सर पण हे कोण बघणार? तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते, मी. ते आता ड्रेस आणि मुली बघून जाम भडकते आणि मोठ्याने म्हणते, ह्या घरामध्ये फक्त तीन गोष्टीला मान्यता आहे, एक सुंदर, एक अप्रतिम सुंदर आणि अतिशय सुंदर. आणि आता ती मोठ्याने ऐश्वर्याच्या नावाने ओरडते. ऐश्वर्या पळत येऊन म्हणते, हा मॉम. ती म्हणते, ऐश्वर्या हे सगळं तू बघणार होतीस ना? ती म्हणते, ठीक आहे मॉम, मी हे कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्याला देते. भास्कर आणि पायल त्यांचे एम्प्लॉय असतात, पण तिलोत्तमा त्यांना काढून टाकते.
आणि म्हणते, अमृता कुठे? ड्रेस तयार झाले की नाही? अमृताचा नवरा येतो आणि म्हणतो, अमृता तू इथे काय करतेस? तुझ्या नावाचा जयघोष चाललाय. ती घाबरून म्हणते, अहो ड्रेसला डाग बघत होते, कुठं काळा डाग तर नाही ना? तो हसायला लागतो आणि म्हणतो, एवढी काय घाबरते? ती ऐश्वर्या बघ किती डॅसिंग आहे, तू या घरची मोठी सून आहे. ती म्हणते, आहे ना, पण मला नाही वागता येत तिच्यासारखं आणि मनामध्ये एक खंत आहे, मी अजून ह्या घराला वारस नाही देऊ शकले. तो म्हणतो, बरोबर, जा आता पटकन. त्याला पण तिच्या बोलण्याचं खूप वाईट वाटतं. आता तिलोत्तमा आवरत असते, तिचा नवरा येतो आणि म्हणतो, वा तू तर सौंदर्याची खाण आहेस. आता तिलोत्तमा म्हणते, तुमचं काही पण हा, नवऱ्यासाठी ती आदर्श पत्नी असते. आणि म्हणते, आठवतंय ना आज तुमचा वाढदिवस आहे. तेवढ्यात अमृता आणि मोठा मुलगा येतो. ते दोघं नमस्कार करतात. तोपर्यंत ऐश्वर्या आणि नील येतात. बाप म्हणतात, अरे सोम कुठे? आता सोम आवाज देतो, डॅड. इकडे सारंग कंपनीत पोहोचतो, पण कंपनीला कुलूप लागलेलं असतं आणि एक गुंड दारामध्ये बसलेला असतो. त्याच्या चेला म्हणतो, बॉस हा सारंग आईच्या पदराखाली असतो बरं का. आता गुंड म्हणतो, ओलुलुलुलू तू कशाला आला, जा आईला बोलून आणा. ते आता सगळे चिडवायला लागतात, पण सारंग मात्र एकाएकाला धुळीमध्ये लोळवतो आणि म्हणतो, चल कुलूप उघड. तो आता आत जातो आणि सगळ्यांना काम करायला लावतो. पण जगन्नाथचा फोन येतो तो तिलोत्तमाला आणि तो म्हणतो, काय मॅडम सांगितलं होतं ना दुपारनंतर सारंगला बाहेर पाठवू नका, त्याचा काळ खूप वाईट आहे. आता तिलोत्तमा घाबरते. इकडे गुंड फॅक्टरीमध्ये शिरतो. सगळे एम्प्लॉई गेलेले असतात. तो आता लाईट बंद करतो आणि सारंगला खूप भीती वाटते. तो आता एका कोपऱ्यात बसतो आणि रडायला लागतो आणि म्हणतो, आई आई. आता तिलोत्तमा सारखी फोन करत असते, पण तो काय उचलत नाही. सावलीला बघायला पण पाहुणे येणार असतात आणि जयंती तिला सारखी चिडवत असते. आता असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.